श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणी, तुमच्या सगळ्यांवर स्वामींची कृपा असू दे. श्री स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हा सर्वांना आनंदाचा, सुखासमाधानाचा जावो हीच स्वामीचरणी इच्छा. तर आजचा विषय आहे, एकादशीची वारी का करावी? आषाढी एकादशी म्हणजे आषाढ महिन्यात येणारी एकादशी. आषाढ महिन्यात दोन एकादशी असतात, आषाढ शुद्ध एकादशी आणि आषाढ वद्य एकादशी. ह्या दिवशी आषाढ शुद्ध एकादशी हिंदू धर्मात अत्यंत महत्त्वाची, पूज्य मानली जाते. ह्या एकादशीनिमित्त अनेक लोक पंढरपूरची वारी करतात, विठ्ठलास भेटण्यास जातात. तर घराघरात ह्या आषाढी एकादशीच्या दिवशी उपवास केला जातो. तर घराघरात ह्या आषाढी एकादशीच्या दिवशी उपवास केला जातो. महाराष्ट्रात तर कानाकोपऱ्यातून लाखो लोक विठ्ठलाच्या नामाचा गजर करीत ह्या आषाढी एकादशीला पायी दिंडीने सहभागी होतात. यालाच आषाढीची वारी असे म्हणतात. पंढरपुरात गेल्यावर चंद्रभागेत स्नान केलं जातं, विठ्ठलाचे मनोभावे दर्शन घेतलं जातं. ह्या आषाढी एकादशी महाराष्ट्रातून तसेच इतर भागातूनही पालख्या पंढरपुरात येतात. जसे की पैठणहून एकनाथांची पालखी, त्र्यंबकेश्वरहून निवृत्तीनाथांची पालखी, देहूहून तुकारामाची आणि आळंदीहून संत ज्ञानेश्वरांची पालखी पंढरपुरात येत असते. श्री शेगावहून श्री संत गजानन महाराजांची पालखी पंढरपुरात रवाना होते. उत्तर भारतातून कबीराची पालखी येते. ह्या दिवशी वारकरी संप्रदायात उपवास कर करण्यास सांगितले आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी अनेकांना शुभेच्छा संदेश पाठवण्यात येतात. अनेक देवळात आषाढी एकादशीच्या निमित्ताने दिंडीचं आयोजन केले जाते. वारकरी पायी पंढरपुराला जातात. वारीत गेल्यावर तेथे वारकरी. इथे माणसांमध्ये मिसळताना त्यांच्यातील देव दिसतो. माणसं कळायला लागतात. आपण कुठे आहोत हे समजतं. एकमेकांशी गप्पा करताना लोकांची दुःख कळतात. मिळून मिसळून अनेकांच्या मदतीने काम करायची सवय लागते. दुसऱ्याला सांभाळून कसं घ्यायचं हे कळतं. वारी म्हणजे माणुसकीची शाळा असते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अहंकार गळून जातो. मी कोणीतरी मोठा आहे, खास आहे ही भावना मनात राहत नाही. आणि माऊलीच्या दर्शनाला जाण्यापूर्वी हाच अहंकार सोडून जायचं असतं. इथे सगळं एकमेकांना देवा किंवा माऊली अशी हाक मारतात. दुसऱ्या जीवामधल्या देवत्वाची जाणीव सतत मनात जागी राहते आणि मग आपोआपच अंगात नम्रपणा येतो. ज्यांना पंढरपूरची वारी करायला जमत नाही त्यांनी एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मी व विष्णूची विधिवत पूजा करावी. पांडुरंग म्हणजे श्री विष्णूंचे एक स्वरूप. ह्या दिवशी हरीचं स्मरण करावं. विष्णूंना तुळस फार प्रिय आहे, म्हणून ह्या दिवशी तुळशीची माळा त्यांना अर्पण करतात. विष्णूचा जप करावा. एकादशीचा उपवास करणे म्हणजे दुप्पट खाशे नव्हे तर अन्नाचा त्याग करावा. हो, थोडेसे आहार फलाहार घेऊन उपवास करावा. मग म्हणजे जीवन, वास म्हणजे निवास, म्हणजे परमेश्वराच्या जवळ निवास करणे. द्वादशीच्या दिवशी उद्यापन करणे. शक्यतो एकादशीचा उपवास आपण नक्की करावा. व्रताचे नियमांचे पालन आपण कटाक्षाने करावे. जीवन सुखी समाधानी बनतं. दशमीच्या रात्रीपासून आपलं जीवन सात्विक असावं. हिंदू धर्मशास्त्रात सांगितलं आहे, जे लोक एकादशीचं व्रत करतात त्या लोकांची कोणाची निंदा, चुगली, चेष्टा, मस्करी करू नये. जे लोक एकादशीच्या दिवशी कोणाची निंदा करतात, चेष्टा करतात, चुगली करतात त्यांना दोष लागतो. आपण लक्षात घ्यावं की कोणाची निंदा, कोणालाही अपशब्द बोलणे ह्या गोष्टी करू नयेत. एकादशीच्या दिवशी कोणाच्याही प्राण्याची, जीवाची हत्या करू नये. एकादशीच्या दिवशी श्री विष्णूला पिवळे वस्त्र, पिवळी मिठाई अर्पण करावी. या दिवशी तुळशीची पाने चुकूनही तोडू नका. म्हणूनच विठ्ठलास माऊलीस भेटण्यास लोक पंढरीची वारी करतात. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.